नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हायकोर्ट ऑफ बॉम्बे यांच्या अंडर मोठी ॲड निघालेली होती, तर या ॲडबद्दलचा एक अपडेट इथे आलेला आहे. तर तो कुठला अपडेट आहे त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. High Court of Bombay District Court Recruitment Process 2023 for the post of Stenographer Grade 3 यांची नोटीस इथे प्रसिद्ध झाली आहे. It is hereby publish the district wise list of eligible candidates for the post of Stenographer Grade 3. The candidate shall follow the following instructions दिलेले आहेत, ते फॉलो करायचे आहेत. To download the application form and admit card म्हणजेच hall ticket from below mention link. 15 मे ते 21 मेच्या आत तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे आहे. लिंक इथे दिलेली आहे, या लिंकवरून तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. त्यानंतर submit the two printouts of the application form and admit card and two color photos uploaded while submitting the online application to the respective district court where he she applied during the period from 15/5 ते 21/5, excluding court holidays. तर 15/5 ते 21/5 या काळामध्ये तुम्ही ज्या कोर्टला अप्लाय केलं असेल, ज्या डिस्ट्रिक्टमधील कोर्टला अप्लाय केलं असेल, तर त्या कोर्टमध्ये जाऊन तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्डचा हा सबमिट करायचा आहे. After verification of the admit card and concerned district court will return one copy of the admit card by affix a photo and obtaining the signature mentioned there. तर त्यापैकी एक तुम्हाला ते रिटर्न करणार आहेत. The following fonts will be used for the typing test. तर इंग्लिशसाठी Arial or the Times New Romans or Bitstream Charter हे फॉन्ट यूज केले जाणार आहेत. मराठीसाठी कृतिदेव 55 हे फॉर्म युटिलाइज केला जाणार आहे. त्यांची स्किल टेस्ट इथे घेण्यात येईल. The candidate shall frequently check the notice board, official website of the respective district court for the regular updates. तर रेग्युलर अपडेटसाठी वेबसाईट चेक करत राहणं गरजेचं आहे. तर तुम्ही इथे चेक करू शकता, District Court recruitment process, district wise eligible candidate list for the post of स्टेनोग्राफरसाठी eligible कॅन्डिडेटची list इथे आहे. अहमदनगर पहिला डिस्ट्रिक्ट आहे, तर अहमदनगरसाठी आपण नंबर जर बघितला तर अहमदनगर या डिस्ट्रिक्टसाठी 510 कॅन्डिडेट हे शॉर्टलिस्ट झालेले आहेत स्किल टेस्टसाठी. त्यानंतर अकोला या डिस्ट्रिक्टसाठी 142 कॅन्डिडेट आहेत. अमरावती या डिस्ट्रिक्टसाठी 234 कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट झालेले आहेत त्याचा स्टेनोग्राफर. औरंगाबाद या डिस्ट्रिक्टसाठी 124, बीडसाठी 65 कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट झाले आहेत. भंडारासाठी 58 कॅन्डिडेट्स, बुलढाणासाठी 163 कॅन्डिडेट्स शॉर्टलिस्ट इथे झालेले आहेत. चंद्रपूर आहे, चंद्रपूरसाठी 184 कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट झाले आहेत. त्यानंतर CMM Mumbai आहे, तर CMM मुंबईसाठी 9 कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट झालेले आहेत. Court of a small cause Mumbai यासाठी 64 कॅन्डिडेट, धुळ्यासाठी 15 कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट झाले आहेत. गडचिरोलीसाठी 28 कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट झाले आहेत. गोंदियासाठी 32 कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट झाले आहेत. जळगावसाठी 20 कॅन्डिडेट इथे शॉर्टलिस्ट झालेले आहेत जळगाव या डिस्ट्रिक्टसाठी. त्यानंतर जालनासाठी टोटल 68 कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट झाले आहेत. कोल्हापूरसाठी 60 कॅन्डिडेट, 101 कॅन्डिडेट कोल्हापूरसाठी शॉर्टलिस्ट झाले आहेत. लातूरसाठी 62 कॅन्डिडेट्स आहेत. तर नागपूरसाठी टोटल 69 कॅन्डिडेट हे शॉर्टलिस्ट झालेले आहेत. अजून सेकंड लिस्ट आहे. 100 नागपूर 205 कॅन्डिडेट इथे शॉर्टलिस्ट झालेले आहेत. तर असे प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज तुम्ही तुमचे कॅन्डिडेट्स इथे चेक करू शकता. तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टमध्ये अप्लाय केलं असेल त्या डिस्ट्रिक्टचं लिस्ट तुम्ही चेक करू शकतात. या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर सुरुवातीला दिलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे तुम्हाला दोन दोन कॉपीज तुमच्या ॲडमिट कार्ड आणि हॉल तिकीटचा कलेक्ट करून त्या कॉपीज तुम्हाला तुमच्या अप्लाय केलेल्या डिस्ट्रिक्टचा कोर्टमध्ये जाऊन व्हेरीफाईड करून आणायचं आहे. त्यानंतर पुढच्या टेस्टसाठी तुम्ही एलिजिबल असाल. त्यासाठी वेबसाईटवर अपडेट बघणं गरजेचं आहे. आमच्या चॅनलवर सुद्धा तुम्ही अपडेट रेग्युलर बघू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.